तुम्ही उपास द्यावी, आम्ही डाकू तुम्ही उपास द्यावी. सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठी श्रीरंग बोलावी तो, वैकुंठी श्रीरंग बोलावी तो, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. अंतकाळी विठू आमासी पवरा, अंतकाळी विठू आमासी पवरा, कुणी सहित झाला गोकुळात उभा, कुणी सहित झाला गोकुळात उभा, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठी श्रीरंग बोलावी तो, वैकुंठ
उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनी तुकोबाराय. खऱ्या अर्थाने जगद्गुरु जगद्वंदनी तुकोबारायांना विश्वास चालक मालक पंढरीश परमात्म्याचं ज्यावेळेस बोलावून आलं, नवे नवे तुकोबारायांना त्या ठिकाणी संगावाला तुकोबाराय, उद्या या ठिकाणी आम्ही तुमच्या देहू गावामध्ये येतोय. कशासाठी देवा? यापूर्वी भगवंत तुकोबारायांच्या घरी त्या ठिकाणी अनेक वेळा आला होता महाराज. अनेक वेळा तुकोबारायांच्या घरी जेवणासाठी परमात्मा यायचा. नवे नवे गप्पा गोष्टी त्या ठिकाणी व्हायच्या, सगळं सर्व सर्व चर्चा व्हायच्या. परंतु आज तुकोबाराय ना शेवटचा निरोप त्या ठिकाणी परमात्म्याचा आहे. कशासाठी येणार देवा? उद्याचं काय काम काढलं, काय प्रयोजन आहे? काही नाही. इहलोकीचा प्रवास तुकोबाराय तुमचा आता या ठिकाणी संपलेला आहे. कार्यभाग त्या ठिकाणी संपूर्ण झालेला आहे.
आणि आता तुमचं या ठिकाणी आजचा शेवटचा दिवस या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून तुकोबारायांच्या समोर सर्व जीवनपट त्या ठिकाणी महाराज आलेला आहे. वास्तविक पाहता तुकोबाराय सांगतात, आयुष्य आमचं भक्तीसाठीच गेलं, नवे नवे आम्ही आयुष्य आयुष्यभर एवढंच करत आलो, जन्मोजन्मी आम्ही हेच करीत आलो. किंबहुना महाराज त्या ठिकाणी सांगतात, माझ्या वडिलांची मिरासी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. माझ्या सात पिढ्यांनी तुझा एवढाच परमार्थ केला होता, माझ्या सात पिढ्या त्या परमार्थामध्ये गेल्या होत्या. नवे नवे विश्वंभर बाबा बाबापासून आलेली परंपरा मी एवढंच करत आलो. नवे नवे तुझं काय केलं, माझ्या बापदादाने तुझं दार राखलं, माझ्या बापदादाने तुझी त्या ठिकाणी सेवा केली. नवे नवे पारणं केले, उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा. आणि म्हणून त्याची फलश्रुती का काय होई का होईना का होईना, परंतु माझा त्या ठिकाणी शे शेवटचा दिवस गोड झाला. नवे नवे ज्याच्यासाठी मी अट्टास केला होता, नवे नवे तुकोबाराय सांगतात जे परमतत्व सद्गुरूचा बोध मला मिळण्यासाठी मी आयुष्यभर खटाटोप केला होता. काय केलं तुकोबाराय? तुकोबाराय सांगतात, हे त्या परमात्म्याला सांगत होते, श्री गुरुच्या रूपामध्ये तूच येत असतो ना, मग श्री गुरुच्या रूपामध्ये येण्यासाठी मी काय केलं? श्री गुरुच्या रूपामध्ये तू यावस म्हणून ते तत्व मला मिळावं, त्या तत्वमशी महावाक्याचा बोध मला व्हावा, ओम ब्रह्मास्मीचा बोध मला त्या ठिकाणी प्राप्त व्हावा, यासाठी तुकोबाराय सांगतात मी क्षण ना क्षण त्या ठिकाणी फक्त तुझंच गुणगान केलं. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. तुकोबारायांनी विचारलं, तुकोबाराय तुम्ही या नामाची साधना किती केली? तुकोबारायांनी गोड उत्तर दिलं, महाराज नामाची साधना किती केली म्हणण्यापेक्षा नामा व्यतिरिक्त माझा वेळ किती वाया गेला सांगा ना तुकोबाराय. तुकोबारायांनी गोड उत्तर दिलं, तेवढाच वेळ माझा वाया गेला. केवढा? शिंख जांभई खोकला इतू काची वेळ वाया गेला, इतू काची वेळ वाया गेला, इतू काची वेळ वाया गेला. आणि एवढी तुझी.
साधना केली, एवढ्या तुझा त्या ठिकाणी अहोरात्र तुझ्या नामाचा मी छंद घेत होतो, परंतु तू त्या ठिकाणी श्री गुरुच्या रूपामध्ये येत नव्हता, सगुण साकार रूपामध्ये मला भेटत होता. नवे नवे त्या ठिकाणी सर्व गोष्टी माझ्या करत होता, माझ्या घरी जेवायला येत होता. तुकोबाराय गोड वर्णन करतात, विश्वाचा चालक मालक माझ्या घरी जेवायलाही आला. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, काय करू उपचार, काय करू उपचार, पोट मोडके जर्जर, पोट मोडके जर्जर, पोट मोडके जर्जर, करदरीत पाणी माझी रांगी येईना कड्या, काय करू उपचार, काय करू उपचार, काय करू उपचार, काय करू उपचार, पोट मोडके जर्जर,
काय करू उपचार, खूप मोडकी जर्जर.
ए मोडक्याची बाजावरी वाकळाच्या सेजा,
काय करू उपचार, खूप मोडके जर्जर.
हो, एवढा सगुण साकार रूपामध्ये विश्वाचा चालक मालक भेटतो, परंतु तुकोबाराय त्याच्या समोर हात जोडून विनंती करत होते, देवा हे करतोस का माझ्यावरती उपकार, काय इच्छा आहे तुकोबाराय? देवा श्री गुरुच्या रूपामध्ये येणार, माझ्या मस्तकावरती हात ठेवणार, मला त्या नामाचा अनुग्रह का होत नाही, माझ्या मस्तकावर तू हात का ठेवत नाहीस? कारण मला माहित आहे तू जरी विश्वाचा चालक मालक पंढरीश परमात्मा म्हणून आला, विश्वाचा चालक मालक प्रभू रामचंद्र म्हणून आला होता, नवे नवे कृष्ण परमात्मा म्हणून विश्वाचा चालक मालक म्हणून आला होता, परंतु तूच सांदीपनीचं रूप घेतलं होतं, तूच वशिष्ठांचं रूप घेतलं होतं आणि तू त्यांच्याच माध्यमातून त्या ठिकाणी त्या नामाचा बोध घेतला होता. मग माझ्यासाठी तू का श्री गुरुच्या रूपामध्ये येत नाही, करतोस का उपकार? हात जोडून त्याला विनंती करायचे, देवा देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरवे केशी राजा कळो आले. देवा करणा उपकार. देवाने सांगितलं तुकोबाराय, एवढ्या पुण्याच्या अधिकारी तुम्ही आहात ना, पण तुमचं मी श्री गुरुच्या रूपामध्ये येण्यासाठी पुण्य कमी पडतंय बरं का. ऐका ना, तुम्हा आम्हाला त्या नामाचा बोध मिळाला. तुकोबाराय यांच्यापेक्षाही तुमचं माझं पुण्य जास्त आहे, म्हणून बाबांच्या रूपामध्ये महात्म्य आपण होऊन आले आणि तुमच्या माझ्या मस्तकावरती हात ठेवला. महाराज किती उपकार त्या महात्म्याचे. केले उपकार सांगू मी काय,
केले उपकार सांगू मी काय,
पात्र
ऐसे माय,
एवढे उपकार आमच्या महात्म्याने आमच्यावरती केले. आमचं पुण्य तुकोबारायांपेक्षा श्रेष्ठ महाराज, म्हणून आम्हाला तो बोध मिळाला. हो, तुका म्हणे होता ठेवा तो या भावे सापडला. नामदेवराय सांगतात त्या विश्वाच्या चालका मालकाने पंढरीश परमात्म्याने विसोबा खेचराच्या रूपात येऊन माझ्यावरती मला अनुग्रह दिला, म्हणजे उपकार नाही केला, कारण आमचंच पुण्य फळाला आलं. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. त्याने उपकार नाही केला, हा आमचंच पुण्य फळाला आलं आणि आमच्यावरती उपकार करून त्या परमात्म्याने श्री गुरुच्या रूपामध्ये आला. तुकोबाराय सांगतात, मी जेव्हा तुझं पुण्य फळाला येईल तेव्हा तुझ्या त्या ठिकाणी तुझ्या पाठीमागे लागेल. वाक्य नीट आहे का? हो, तुकोबारायला देव सांगतो, ज्याचं पुण्य फळाला येतं ना त्याला माझ्या मागं पळावं लागत नाही, मी त्याच्या मागं पळतो. हो, आणि असं कुणाचं पुण्य फळाला आलं? तुकोबाने प्रश्न केला, सांग ना देवा कुणाचं पुण्य फळाला आलं आणि तू कुणाच्या पाठीमागं पळाला? तुकोबारायने तुकोबारायला देवाने सांगायला सुरुवात केली, ज्या दिवशी त्या अर्जुनाचं पुण्य फळाला आलं त्या दिवशी त्या अर्जुनाच्या घरी राहायला मी गेलो. ज्या दिवशी त्या अर्जुनाचं पुण्य फळाला आलं त्या दिवशी त्या अर्जुनाचे घोडे मी धुत होतो. ज्या दिवशी त्या अर्जुनाचं पुण्य फळाला आलं त्या दिवशी त्या अर्जुनाच्या घोड्याला खरारा मी करत होतो. ज्या दिवशी अर्जुनाचं पुण्य फळाला आलं त्या दिवशी त्या कौरवांशी कपट पणाने मी वागत होतो. आणि ज्या दिवशी त्या अर्जुनाचं पुण्य फळाला त्याच्या रथावरती मी सारथी म्हणून बसलो होतो. ज्या दिवशी त्या अर्जुनाचं पुण्य फळाला आलं होतं त्यावेळेस त्याचा रथ मी चालवत होतो. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुना द्वारकेचा राणा पांडवा घरी. तुकोबारायाचं पुण्य फळाला आलं म्हणा. तुकोबारायांच्या घरी विश्वाचा चालक मालक, पुणे जिल्हा जुन्नर तालुका ओतूर नावाचं गाव, मांडव नदीचा किनार, माघ शुद्ध दशमी गुरुवार पहाटे चार वाजता गंगा स्नानाला तुकोबाराय जात असताना विश्वाचा चालक मालक बाबाजी चैतन्याच्या रूपामध्ये पळत होता. तुकोबाराय स्वतः वर्णन करतात, सापडिले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेवीला कर, भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी, काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय तोरा झाली. जशी आपण या ठिकाणी कवले बाबांची परंपरा, कोंडराम बाबांची परंपरा सांगतो महाराज, अशी परंपरा तुकोबारायाला बाबाजी चैतन्याने सांगितली. मला जे तत्व मिळालं त्या परंपरेने राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून मालिकेची. आणि बाबाजीने आपल्याकडचा नामाचा अनुग्रह त्या ठिकाणी तुकोबारायाला दिला, कारण नाम उघडं सांगत नाही मला, संत संप्रदायाची परंपरा आहे. आधीच जन उद्धट करू नये गुह्य प्रगट मोडतील, भक्तीच्या वाटा संत जन कोपतील. ते नाम सांगितलं तुकोबा, हे नाम कुणाला सांगायचं नाही बाबा. हा समाज मला उद्या विचारिलो, ज्या ज्या तत्व मिळवण्यासाठी, ज्या नामाचा अनुग्रह मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या साडेतीनशे एकराच्या जागरीची वाट लागली. गुरुवारे मी खोटं नाही बोललो. माझा संतू नावाचा मुलगा पाणी पाणी करत देहत्याग केला, मी खोटं नाही बोललो. माझी धर्मपत्नी अन्न अन्न करत मेली, पण मी खोटं नाही बोललो. माझं घर चंद्रमौळी झालं, माझ्या चुलीवर हरळी उगवली, मी खोटं नाही बोललो. याच्याही पुढे जाऊन सांगितलं, गावचा पाटील कोपला आणि गावच्या पाटलाने मला गावाच्या बाहेर हाकलून दिलं, तरी मी खोटं नाही बोललो. माझ्या लेकरांची उपासमार झाली आणि मला हा समाज आता उद्या विचारेल, एवढं सगळं करण्यासाठी तुकोबाराय तुम्ही एवढा सगळ्या प्रपंचाची राख रांगोळी केली, सांगा ना तुम्हाला काय तत्व दिलं? बोलू खोटं? गुरुवरी असतात, संत असतात, सद्गुरू असतात, स स शंकच निरसन करून टाकतात. गोड उत्तर दिलं माझ्या तुकोबारायाला बाबाजी चैतन्याने, तुकोबा खोटं बोलू नको, खरं सांगू नको. खोटं बोलू नको, खरं सांगू नको. काय सांगू? ए सांगून टाक ना. मंत्र दिला राम कृष्ण हरी, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. आणि श्री गुरु फक्त एका प्रकारे कृपा नाही करत, श्री गुरु तीन प्रकारे कृपा करतात. ऐका जरा कान उघडून. श्री गुरु शब्द कृपा करतात, आपल्याला जो अनुग्रह देतात ती शब्द कृपा आहे. श्री गुरु आपल्याकडे त्या ठिकाणी दृष्टीने आपल्याला पाहतात आणि कृपा कटाक्ष निहाळिले आपणा पदी बैसविले. हो, आणि ही कृपा आपल्याला त्या ठिकाणी करतात. त्याच्यानंतर तिसरी जी कृपा आहे ना महाराज, ती स्पर्श कृपा आहे. लावून हात कुरवाळीला माता सांगितले चिंता न करावी.
न करावी,
हो, आणि ही कृपा करतात. आणि म्हणून तुकोबाराय दुसऱ्या अभंगामध्ये सांगतात, लावून हात कुरवाळीला माता सांगितले चिंता न करावी.
न करावी,
या न्यायाप्रमाणे कृपा केली. आणि तो कोण होता तुकोबाराय? तो कुणीच नव्हता. तिसऱ्या अभंगामध्ये सांगितलं, तो विश्वाचा चालक मालक पंढरीश परमात्माच होता. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम आपणची देव होय गुरु.
कैसा प्रेम
आणि तोच आज निरोप देतो तुकोबाराय, शेवटचा दिवस आहे तुमचा. आणि तुकोबारायाने महाराज बीजेचा दिवस उगवला. जसा बाबांचा आता पुण्यपर्व काल जवळ आलेला आहे, बीजेचा दिवस उगवला, समाजासमोर हात जोडले, लाखोने समाज देहू गावामध्ये उपस्थित होता. विश्वाच्या चालका मालकाचं विमान देहू गावामध्ये येऊन पोहोचलं आणि विमानात बसताना तुकोबारायाने हात जोडून सगळ्यांना सांगितलं, जसं आजच्या दिवशी सहा वर्षापूर्वी या जगाचा सर्व साधकांचा नवे नवे सगळ्या या दीनदुबळ्या समाजाचा बाबांनी निरोप घेतला होता. जे तुकोबाराय बोलले, बाबांनी सुद्धा तेच सांगितलं महाराज तुम्हा आम्हाला. हो, जे बाबांनी सांगितलं तेच तुकोबाराय सांगतात की आता आम्ही आमच्या प्रवासाला निघालो, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. हो, आणि म्हणून तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये मध्ये बोलले, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी,
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, उभा
पांडुरंग. तुकोबारायाने हात जोडले, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळा संगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठी श्रीरंग बोलावितो. विश्वाच्या चालका मालकाचा निरोप आला. तुकोबाराय शेवटी सांगतात की आम्हाला तो शेवटच्या क्षणाला का होईना पण तो पावला आणि त्याने स्वस्वरूपाशी आमचं एकरूपता त्या ठिकाणी करून घेतली. अंतकाळी विठू अमाशी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका, विठोबा रखुमाई.
जय जय कृपा रखुमाई, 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 कृपा रखुमाई.